बातम्यांचा तो प्रत्येक पैलू ज्याने तुमचा दिवस ठरतो. गावागावातील ती प्रत्येक बातमी ज्याने तुमच्या भावना जोडल्या आहेत. बातम्यांच्या सुरुवातीपासून तर शेवटपर्यंतचा प्रवास, बातम्यांचं ते प्रत्येक सत्य आपल्या आवडत्या K W eleven न्यूजवर. आमची विश्वासार्हता, समाजाची लोकप्रियता.
जामखेड येथील राजन समिंदर सर यांनी माळेगाव जिल्हा नांदेड या ठिकाणाहून चार घोडे खरेदी केले. जामखेड येथे आल्यानंतर राजन समिंदर सर व त्यांचे सहकारी अरुण चव्हाण यांच्या घोड्यांच्या अंगावर Maharashtra चे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांची अर्धाकृती प्रतिमा अगदी हुबेहूब असून हा आगळा वेगळा अश्व जनतेच्या कुतूहलाचा विषय बनला. निसर्गाचा चमत्कार म्हणून राजन समिंदर सर व अरुण चव्हाण यांनी या घोड्याला घरातील सदस्य म्हणून सांभाळत आहेत. राजन समिंदर सर हे प्राणी पक्षी प्रेमी आहेत. प्राणी मात्रांवर प्रेम करा असा संदेश त्यांनी नागरिकांना दिला आहे. जामखेड येथे राज्याभिषेक सोहळा आयोजित कार्यक्रम मिरवणुकीत नागरिकांना पाहायला मिळणार आहे अशी माहिती राजन समिंदर सर यांनी दिली. यावेळी सामाजिक कार्यकर्ते विकी भाऊ सदाफुले, विनोद सोनवणे सर, मिलिंद भोसले, किशोर कांबळे आदी उपस्थित होते. प्रतिनिधी Dhanraj Pawar, K W eleven news, Jamkhed.
आमचे स समिंदर सर हे शिक्षक आहेत, परंतु शिक्षकी पेशा असताना देखील त्यांना प्राण्यांचा अत्यंत नाद आहे. त्यांनी बरेच प्राणी या ठिकाणी ससे असेल, कासव असेल आणि घो घोड्यांचा तर पहिल्यापासून नाद आहे सरांना. खरंच ते प्राणीप्रेमी या ठिकाणी म्हणून जामखेड शहरामध्ये त्यांची आगळी वेगळी ओळख आहे. आणि लवकरच या जामखेड शहरामध्ये ते हर्सिंग राईट हे पुणे मुंबई साईडला जे चालतं त्या पद्धतीने देखील ती जामखेड शहरामध्ये चालू करण्याच्या प्रयत्नामध्ये आहेत. खरंच सरांचं हे प्राणीप्रेम बघून आम्हाला देखील एकदम उत्साह या ठिकाणी वाटतो की शिक्षकी पेशा असताना देखील त्यांना कुत्रं कुत्रपालन असेल, म्हणजे बऱ्याच ठिकाणी प्राणीप्रेमी शक्यतो कोणी सहजासहजी आपला दिसत नाही, परंतु सरांमध्ये ते सर्व गुण संपन्न आहेत. त्यामुळे सरांचे बी या ठिकाणी सरांचे बी आभार या ठिकाणी मानतो. ते आमचे मार्गदर्शक माननीय राजन समिंदर सर यांच्या मालकीच्या या शेतामध्ये आज आम्ही या ठिकाणी सर्वजण उपस्थित आहोत. खरं तर वास्तविक पाहता सांगायचं तात्पर्य असं की आमच्या समिंदर सरांनी दोन महिन्यापूर्वी माळेगाव जिल्हा नांदेड या ठिकाणून चार अश्व त्या ठिकाणी खरेदी केले आणि ती खरेदी करून जामखेडला आणल्यानंतर ते अश्व बारक्यांनी जर त्यांनी बघितले, त्यानंतर एका अश्वावर त्या अश्वाचं नाव कृष्णा आहे, त्या कृष्णा अश्वावर Maharashtra चे आराध्यदैवत छत्रपती शिवाजी महाराज यांची हुबेहूब दिसणारी प्रतिमा या अश्वावर त्या ठिकाणी दिसती. त्यामुळं या अश्वाला जामखेडला या ठिकाणी प्रसिद्धी मिळण्यासाठी आणि सगळ्यांची इच्छा या ठिकाणी या अश्व बघण्यासाठी व्यक्त होत आहे. आज प्रामुख्याने आम्ही या सरांच्या रानामध्ये या ठिकाणी आलो आणि अश्वावर आम्ही देखील प्रतिमा बघितली तर सेम टू सेम शिवरायांची हुबेहूब.